नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी कमी वेळेत होणारी आणि जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी आपण एक चटणी बघणार आहोत. तर ही चटणी आहे पेरूची चटणी. तर पेरू या सीझनमध्ये अवेलेबल असतातच. तर चला तर मग बघूया आता आपण पेरूची चटणी. चटणी बनवण्यासाठी मी इथे 2 पेरू घेतलेले आहेत पिकलेले. तर आज इथे आपण एका पेरूची चटणी करून बघूयात. पेरू मी आधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पेरू आपला पिकलेला आहे छान. तर आधी आपण त्याची छान देठ काढून घेऊया दोन्ही साईडनी आणि छान त्याला कट करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला छान कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या टिफिनवर किंवा जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी जर पेरू आवडत नसेल तर अशा प्रकारे जर चटणी बनवून दिली तर सगळेजण घरातील सर्वजण खूप आवडीने खातील. आणि तर इथे आपला पेरू आता कापून झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपण आता या पेरूचे जे काप केलेले होते ते काप आधी टाकून घेऊया आणि जे शिल्लक राहिलेले आहे ते नंतर काढून घेऊया. तर आता इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहे. जर तुम्हाला थोडं फिक्के लागत असेल तर तुम्ही एकच मिरची घ्या. इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरमुळे चटणीला थोडी छान टेस्ट येते. आणि 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकाचे तुकडे घेतलेले आहे. आणि आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा टेबलस्पून मीठ. आता हे सर्व मिश्रण छान आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर आता मिश्रण आपलं छान असं बारीक करून घेतलेलं आहे. तर एका बाउलमध्ये आता आपण ही चटणी काढून घेऊयात. तर जेवणाच्या आधी अगदी 2 मिनिटं आधीसुद्धा जरी तुम्ही ही चटणी बनवली तरी काही हरकत नाही, म्हणजे जास्त वेळ या चटणीला लागतच नाही आणि जेवणाची रुचकरतासुद्धा वाढते. तर आता या चटणीला आपण छान तडका देऊया. तर इथे मी तडका देण्यासाठी तेल टाकून घेतलेलं आहे. भांडं गरम झाल्यानंतर तर तेल गरम झालं, त्यामध्ये मोहरी, जिरं आणि कढीपत्ता ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा नाही टाकला तरी चालेल. आणि मेथीदाणे पण टाकलेले आहे त्यामध्ये. आता हा तडका आपण या चटणीवरती टाकून घेऊयात. तर आता हे तडका दिलेला आहे आपण चटणीला, छान मिक्स करून घेऊया.
तर अशा प्रकारे ही चटणी तुम्ही या सीझनमध्ये नक्की करून बघा, घरच्यांना खूप आवडेल. आणि सगळेजण ज्यांना पेरू खायला नुसतं आवडत नसेल तर ही चटणी सर्वजण आवडीने खातील. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.